श्री gurucharitra_adhyay 43वा Marathi अनुवाद. सायंदेवाला या अध्यायात श्रीगुरूंनी अनंत व्रताचे महात्म्य सांगितले आहे. पांडव वनवासात असताना श्रीकृष्णाने पांडवांना हे व्रत सांगितले. अनंत नावाचे हे विख्यात व्रत आहे. त्याचे आचरण केले असता तुम्हाला तुमचे राज्य मिळेल. अनंत म्हणजे सर्वत्र वास करणारा. ते माझेच नाव आहे. मीच अनंत आहे याबद्दल मनात शंका धरू नकोस. मीच सर्व ब्रह्मदेव, विष्णू व शंकर आहे. तेव्हा युधिष्ठिरा, माझी विधिपूर्वक पूजा करा. हे व्रत तुम्हाला योग्य आहे. श्रीकृष्णाने युधिष्ठिराला त्यांच्या विनंतीवरून या व्रताची सर्व माहिती सांगितली. भाद्रपद शुक्ल चतुर्दशीत अनंताची आराधना करावी. श्रीकृष्णाने एक जुनी गोष्टही सांगितली. कृतयुगात सुमंत नावाचा एक ब्राह्मण होता. भृगूची कन्या दीक्षा ही त्याची पत्नी व सुशीला ही त्याची कन्या. पुढे सुमंताची पत्नी दीक्षा ही दैववशात मरण पावली. सुमंताची कन्या सुशील ही आता घरी सदाचाराने राहून आपले घर नित्य स्वच्छ व सुशोभित ठेवीत असे. ती देवाला कायावाचा मनाने नमन करून सर्व उपचारांसहित पूजा करीत असे. सुमंत विधूर झाल्यावर धर्मकार्य होईनासे झाले, म्हणून त्याने दुसरा विवाह केला. तिचे नाव कर्कशा होते. ती स्वभावाने फार वाईट होती. रोज तिचे पतीबरोबर व मुलीशी भांडण होत असे. सुशील उपवर झाली. तिला जवळचाच एखादा वर मिळेल तर तिचे लग्न करून द्यावे असा विचार करीत असता त्याच्याकडे कौंडिन्य ऋषी आला. त्याने सुशिलेला मागणी घातली. सुमंताने सुशिलेचा कौंडिन्याबरोबर विवाह लावून दिला. सुशिलेचे आपल्या सावत्र आईशी रोज भांडण होत असे. तेव्हा कौंडिन्याने सुशिलेसह दुसऱ्या ठिकाणी राहावयास जातो असे सांगितले. सुमंताला फार वाईट वाटले. आपल्या बायकोच्या वागण्याचा त्याला खूप त्रास होत असे. तेव्हा कौंडिन्य म्हणाला, तुम्ही त्रास करून घेऊ नका. आम्ही दोघे तपस्वी एका घरात राहण्यातही एक प्रकारे धर्महानी आहे. सुमंताचे आग्रहाखातर थोडे दिवस राहून भाद्रपद शुद्ध त्रयोदशीस त्यांनी प्रस्थान केले. सुमंताने आपल्या पत्नीला कर्कशेला मुलीची रितसर पाठवणी करावयास सांगितले. परंतु ती घरात निघून गेली व घराचे दार लावून घेतले. सुमंत स्वयंपाकघरात गेला व त्याने शोध घेतला तेव्हा गव्हाचा कोंडा एका मडक्यात होता. तोच त्याने कन्येला व जावयाला दिला व त्या दोघांना निरोप दिला. कौंडिन्य पत्नीसह रथाने चालला असता वाटेत अमरावती नगरीजवळ नदीतीरी अनुष्ठानास गेला. सुशिलेला असे दिसून आले की कित्येक स्त्रिया मंगलकलशाची पूजा करीत होत्या. त्या दिवशी भाद्रपद शुद्ध चतुर्दशी होती. सुशिलेने त्या स्त्रियांना आपण कसली पूजा करीत आहात असे विचारले. तेव्हा त्यांनी त्या करीत असलेल्या अनंत व्रताची सर्व माहिती तिला सांगून आपल्याबरोबर तिला पूजा करावयाला लावली. तिच्याजवळ गव्हाचा कोंडा होता. त्यातील अर्धा तिने आणून दिला व त्याचेच वाण दिले. बाकी सर्व पूजा साहित्य त्यांनीच तिला दिले. सर्व सुवासिनींना तिने नमस्कार केला. ती कौंडिन्य ऋषीसह पुढील प्रवासास निघाली. वाटेत त्यांना अमरावती नावाचे गाव लागले. तेथील नागरिकांनी देखील त्यांचे आदरातिथ्य केले. तसेच त्या गावचे कौंडिन्यास राजपद दिले. एक दिवस कौंडिन्याने सुशिलेला विचारले, तू हातात काय बांधले आहेस? ती म्हणाली, हा अनंताचा दोरा आहे. अनंताच्या प्रसादाने आपल्याला हे द्रव्य आदरातिथ्याने मिळाले आहे. कौंडिन्याला खूप संताप आला व त्याने अनंताचा दोरा सुशिलेकडून काढून घेतला व अग्नीत फेकून दिला.
तो म्हणाला, तू काहीतरी वशीकरणाचा प्रयोग केला आहेस. माझ्या तपामुळे खरे तर आपल्याला हे ऐश्वर्य प्राप्त झाले आहे. सुशिलेने तो दोरा अग्नीतून लगेच बाहेर काढला, दुधात भिजवला व परत चांगला केला. पण अनंताचा कोप झाला व सर्व ऐश्वर्य तात्काळ गेले. तेव्हा कौंडिन्याला खूप पश्चाताप झाला. आता अनंताचे दर्शन घेतल्याशिवाय मी अन्न घेणार नाही असा निर्धार करून तो जंगलात भटकू लागला. शेवटी निराश होऊन प्राणत्याग करण्यास निघाला. अनंता अनंता अशा हाका मारीत जमिनीवर पडला. तेव्हा म्हाताऱ्या ब्राह्मणाचा वेश असलेल्या श्रीकृष्णाने त्याला उठवले आणि मी अनंत तुला दाखवतो असे म्हणून त्याला आपल्याबरोबर एका नगरात नेले. तेथे त्याला एका रत्नजडित सिंहासनावर बसवले व आपले खरे रूप प्रकट केले. अशा रीतीने त्याला आपल्या पूर्वीचे वैभव प्राप्त झाले. नृसिंह सरस्वतींनी सायंदेवाला हे व्रत मुलांकडून करून घ्यायला सांगितले. नंतर आपल्या बायको मुलांना आपल्या गावी घेऊन जाण्यास सांगितले. सायंदेव श्रीगुरूंच्या दर्शनासाठी आपल्या बायको मुलासह आला असता त्याच्या मोठ्या मुलाच्या मस्तकी हात ठेवून तुझा हा पुत्र नागनाथ दीर्घायुषी आहे, पुढे तोच आमचा परमभक्त होईल असा आशीर्वाद दिला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री swamisamarth.